नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन करणाऱ्या यूट्यूब चॅनलवर, ते म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण बोलणार आहोत पोटाच्या एका फारच पण कॉमन आणि गंभीर प्रश्नावर, तो म्हणजे आपल्या पोटात सडत असलेली घाण आणि जी आपल्याला माहीतही नसते ती घाण कशी बाहेर काढायची यावर आपण बोलणार आहोत. होय, आपल्या पोटात सडलेलं अन्न, टॉक्झिन्स, साचलेली मलद्रव्य, ज्यामुळे आपल्याला गॅस, बद्धकोष्ठ, अपचन, सुजलेलं पोट, डोकेदुखी, थकवा, इम्युनिटी कमी होणं असे अनेक त्रास भेडसावतात. मंडळी, आणि विशेष म्हणजे हे सगळं आपण घरगुती उपायांच्या मदतीने अगदी 5 मिनिटात बाहेर काढू शकतो. होय, तर काय आहेत हे उपाय, ते कसे करायचे आणि कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, आपल्या पोटात सडणारी घाण म्हणजे काय असतं, नेमकं ती कशी असते? तर आपल्या शरीरात आतड्यांमध्ये नेहमी अन्न जातं, ते पचतं आणि नको असलेलं अन्न बाहेर पडतं. पण जेव्हा आपण कमी पाणी पितो किंवा फास्ट फूड्स, तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खातो, व्यायाम करत नाही, वेळच्या वेळी शौचास जात नाही, खूप ताणतणाव असतो जेव्हा, तेव्हा आपल्या आतड्यांमध्ये अर्धवट पचलेलं सडलेलं अन्न जमा होतं. हो, जसं अन्न बाहेर पडल्यावर, पडून राहिल्यावर सडतं, तसंच ते पोटामध्ये सुद्धा सडतं. हो, तर हेच जे टॉक्झिन्स असतात जे शरीरात जमा होतात त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होतात. कधी कधी आपल्या लक्षातही येत नाही की आपल्याला हा त्रास होतो याचं कारण काय असतं, कारण बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं की आपलं अन्न किती पचलंय, सगळं पचलंय का, पचलंय का, हे सगळं. त्यामुळेच <clears throat> हेच शरीरातील टॉक्झिन्स जे निर्माण होतात आणि म्हणजे ह्या अन्नामुळे शरीरात टॉक्झिन्स निर्माण होतात आणि त्यामुळेच आपली इम्युनिटी कमी होते. यालाच इंग्रजीत कोलोन स्लज किंवा इंटेस्टायनल वेस्ट असं सुद्धा म्हटलं जातं. तर मंडळी, ह्याचं नेमकं लक्षण काय असतं, आपण कशावरून ओळखायचं की आपल्या पोटामध्ये अन्न शिल्लक आहे? म्हणजे शिल्लक आहे याचा अर्थ की ते एक बाहेरच आलं नाहीये किंवा ते अर्धवट पचलेलं आहे किंवा त्यापासून काही टॉक्झिन्स क्रिएट झाले आहेत. तर ह्याची लक्षणं म्हणजे आपलं पोट सतत आपल्याला फुगलेलं असण्यासारखं वाटणं, गॅस, आंबट ढेकरं, मळमळ होणं, तोंडाचा वास येणं किंवा वारंवार डोकेदुखी होणं, आपली स्किन, त्वचा खराब होणं, भूक लागत नसणं किंवा सतत थकवा आल्यासारखं वाटणं, ही यापैकी लक्षणं, ही ह्याची काही लक्षणं असतात. आणि यापैकी जर समजा 3-4 जरी एकत्र लक्षणं तुमची असतील तर होय, तुमचं पोट साफ झालं नाहीये, ते साफ करण्याकडे तुमचं लक्ष असू देणं खूप महत्त्वाचं आहे. आता मंडळी, पोट आपण साफ का करावं?
पोट स्वच्छ जर असेल तर आपलं शरीर हलकं राहतं, त्वचा चमकदार राहते, वजन कमी व्हायला मदत होते, त्याचबरोबर आपला ब्रेन कूल, शांत, स्टेबल राहतो आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणूनच आठवड्यातून किमान 1 ते 2 वेळा पोट साफ करण्यासाठी घरगुती उपाय करणं फार महत्त्वाचं असतं. आता काय काय घरगुती उपाय आपण पोट साफ करण्यासाठी करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आता 5 असे घरगुती उपाय सांगणार आहे जे 5 मिनिटातच तुमचं पोट साफ करतील. नंबर 1 म्हणजे गारमाळ पाणी. हो, रात्री झोपताना 1 ग्लास कोमट पाण्यात अर्ध लिंबू आणि 1 चमचाभर मध मिसळून प्यायचा. हो, हे आतड्यांना ल्युब्रिकेट करतं आणि मग पहाटे सहजच तुम्हाला मलप्रवृत्ती होते. रात्री जर तुम्ही गारमाळ म्हणजेच कोमट, गरम असं पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचाभर लिंबाचा रस आणि चमचाभर मध घालायचा, मिक्स करायचा आणि ते पाणी रात्री झोपण्यापूर्वी प्यायचं. एवढंच लक्ष ठेवायचं की पाणी पिलं की लगेच झोपायचं नाही. काय होऊ शकतं, एखाद्या वेळेस वातावरण जर थंड असेल बाहेर आणि तुम्ही जर ते पाणी, लिंबाचं पाणी पिलात तर तुमचा घसा धरू शकतो, तुम्हाला खोकला येऊ शकतो. त्यामुळे झोपण्याच्या एक अर्धा तास किमान अगोदर हे पाणी तुम्ही प्यायचं आणि त्यानंतर झोपायचं. त्यानंतर वरून तुम्ही साधं रेग्युलर वॉटरही पिऊ शकता. दुसरा उपाय तुम्ही करू शकता तो म्हणजे त्रिफळा चूर्ण घ्यायचं. हो, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचाभर त्रिफळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर घ्या. त्रिफळा चूर्ण हे एक रामबाण उपाय आहे. हे आतड्यात साचलेलं सगळी घाण बाहेर काढतं. तिसरा उपाय म्हणजे इसाबगोल. हो, इसाबगोल म्हणजेच फायबर. 2 चमचे इसाबगोल घ्यायचा, ते 1 ग्लास गरम पाण्यात मिसळायचं आणि झोपताना प्यायचं. इसाबगोलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायबर्स असतात. या फायबर्समुळे आपलं मल मऊ होतो आणि मग सहज बाहेर पडण्यास मदत होते. जर कधी एखाद्या वेळेस असा प्रॉब्लेम तुम्हाला आला असेल की म्हणजे खूप कडक स्टूल तयार झालाय पोटामध्ये जो बाहेर येत नाहीये, तर तुम्ही इसाबगोल नेहमीच प्रेफर करायला हवं. चौथा उपाय म्हणजे तूप आणि गरम दूध. होय, रात्री झोपताना दूध गरम करायचं, त्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकायचं, मिसळायचं आणि ते पिऊन घ्यायचं. हे नैसर्गिक लॅक्झेटिव्ह म्हणून ओळखलं जातं. तूप आणि दुधाचं मिश्रण गरम गरम दूध पाहिजे, हे नैसर्गिक लॅक्झेटिव्ह आहे. त्यानंतर भिजवलेले मनुके, पाचवा उपाय. काय करायचं, 10 ते 12 मनुके रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. सकाळी उठून ते मनुके खायचे आणि वरून 1 ते 2 ग्लास पाणी घटाघटा पिऊन घ्यायचं. त्यामुळेही मनुक्यांमधील फायबर्समुळेही आपलं पोट पटकन साफ होतं. तर मंडळी, हे होते 5 अत्यंत साधे सोपे घरगुती उपाय. हे उपाय किंवा यापैकी कुठलाही एक उपाय जर तुम्ही सातत्यानं करत राहिलात, म्हणजे जेव्हा पोट साफ होत नाहीये किंवा अशी कुठली लक्षणं दिसतात किंवा जर लक्षणं दिसतही नसली तरीही तुम्ही हे उपाय करा. याचा फायदा असा होईल की तुमची स्किन तजेलदार राहण्यासाठी, तुमचं पोट, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहण्यासाठी, त्याचबरोबर तुमची इम्युनिटी वाढण्यासाठी या उपायांचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता पोट साफ व्हावं, व्यवस्थित राहावं, पोटातली घाण सगळी बाहेर यावी किंवा घाण होऊच नये यासाठी काय करावं तर चहा कॉफी जास्त प्रमाणात पिऊ नये. तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर चहा पिलात तर त्या कपालाही तो चहाचा रंग किंवा चहा चिकटलेला दिसतो जोपर्यंत आपण तो घासत नाही. मग आपलं पोट आहे, आपण चहा पितो, आपल्या पोटातही सेम तीच प्रोसेस होणार आहे. तो चिकटलेला राहील, ती घाण होईल. जास्त फास्ट फूड खाणं टाळा. मोठ्या प्रमाणात जर तुम्ही फास्ट फूड खात असाल, रोजच खात असाल, आठवड्यातून एकदा तरी खातच असाल तर हेही तुम्ही टाळायला हवं. त्याचबरोबर जास्त प्रमाणात पाणी प्या, पाणी कमी करू नका आणि रात्रभर जागरण करू नका. आता घरगुती उपायही करून झालेत पण पोटामध्ये तरीही काही फरक वाटत नाहीये, तर मग डॉक्टरांचा सल्ला आता आपण कधी घ्यायचा? तर सतत तुमचं पोट दुखतंय, सतत तुम्हाला मळमळ होते किंवा रक्तस्राव व्हायला लागलाय, वजन अचानक कमी होत चाललंय, मग अशा वेळी मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, पोट जर तुमचं स्वच्छ असेल तर शरीर स्वच्छ आणि मन प्रसन्न राहतं. मग आजच यापैकी एखादा उपाय सुरू करा आणि तुमच्या आरोग्याकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ जरूर शेअर करा. कमेंट करून सांगा की तुम्ही यापैकी कोणता उपाय करणार आहात. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवेत हेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मंडळी, धन्यवाद.